मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून विकास कामांचा धडाका सुरू आहे. वांगणी जिल्हा परिषद गटांतर्गत विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण आमदार किसन कथोरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आलंय. काराव ग्रामपंचायत हद्दीतील अंतर्गत रस्त्यांच्या काँक्रिटीकरण कामाचे लोकार्पण आणि उर्वरित कामाचं भूमिपूजन यावेळी करण्यात आलंय. त्याचप्रमाणे उल्हास नदीवरील काराव वांगणी या मोठ्या पुलाचे लोकार्पण आज करण्यात आलं. तसेच डोणे ग्रामपंचायत हद्दीतील रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचे भूमिपूजन यावेळी करण्यात आले. आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून विविध विकास कामांना गती मिळत असून वांगणी आणि परिसरातील रस्त्यांचा कायापालट होतोय. नागरी सुविधांसह अनेक समस्या सोडवण्यासाठी आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून प्रयत्न सुरू आहेत. वांगणी आणि परिसराचा कायापालट करण्यासाठी आवश्यक तेवढा विकास निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन यावेळी आमदार किसन कथोरे यांनी दिलंय. सोबतच भविष्यातील विकास कामांबद्दल माहिती देखील दिली आहे.
खरं म्हणजे उल्हास नदीवर पहिला एक जुना पूल होता, तो नदीच्या पुरामध्ये बुडला जात होता. पलीकडं रायगड जिल्हा आणि या बाजूला ठाणे जिल्हा, या सगळ्या मोठी गावं आहेत ती, या सगळ्या गावांना खूप अडचणीचा प्रश्न होता. त्यासाठी आपण अर्थसंकल्पामध्ये तरतूद करून याला मंजुरी घेतली आणि त्याचा आज लोकार्पण झाला. या भागातील सर्व जनतेला, रायगडमधले असेल किंवा आपल्या ठाणे जिल्ह्यातले लोक असतील, मुरबाड किंवा इकडं कर्जत या भागात जायचं असेल तर सगळ्यांना तो फायद्याचा पूल होतोय आणि आज त्याचं काम चांगल्या पद्धतीने होऊन त्याचं लोकार्पण झालं. तिसरा एक पूल महत्त्वाचं, डोणे हे निकोप कर्जतच्या या उजव्या पट्ट्याला जर जायचं असेल तर या गावांना वांगणीला यायचं असेल तर त्यांना रेल्वेमध्ये यावं लागत होतं किंवा बाहेरच्या रोडनी यावं लागत होतं. हा पूल घेतल्यामुळं वांगणीच्या दळणवळणाला या गावांचा खूप मोठा फायदा होईल आणि कर्जतमधल्या गावांना, कर्जत लांब पडतं आहे, भिवपुरी लांब पडतं आहे, त्यांना वांगणी स्टेशन जवळ आहे, त्याकरता तो ब्रिज, त्याचंही आज काम सुरू झालं आहे. येत्या 4 ते 5 महिन्यामध्ये तो पूर्ण होईल आणि कर्जत किंवा रायगड जिल्हा हा दळणवळणाच्या दृष्टीने वांगणीला जॉईन केल्यामुळं वांगणी गावाची बाजारपेठ चांगल्या प्रकारची वाढेल आणि वांगणीला चांगला दर्जा मिळेल.
यावेळी आयोजित विविध विकास कामे आणि भूमिपूजन सोहळ्याच्या दरम्यान मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांच्यासह शिवसेना सहसचिव एकनाथ शेलार, भाजप अंबरनाथ तालुकाध्यक्ष राजेश पाटील, उद्योजक उत्तम विशे, जिल्हा परिषद माजी सदस्य भानुदास शेलार, पंचायत समिती माजी सदस्य नाना जाधव, भाजप जिल्हा उपाध्यक्ष संतोष बैकर, पंचायत समिती माजी सभापती अनंता कडव यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच परिसरातील सर्वपक्षीय नेते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अरुण बैकर, Vrutt Marathi, Vangani. Like, comment, share and subscribe.